नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या सात आठ महिन्यांपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अत्यंत चर्चेत आहे. सुरुवातीला लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला मोठं अपयश आलं. यामुळे महायुती सरकारने मध्य प्रदेशच्या धर्तीवरती महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना लागू करण्याची घोषणा केली. या योजनेकडे निवडणुकीचा जुमला म्हणून विरोधी पक्षाने बघण्यास सुरुवात केली. मात्र दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये या योजनेचा समावेश करून जुलैच्या अखेरीस महाराष्ट्र सरकारने ही योजना अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस ही योजना केवळ महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपर्यंतच लागू राहील अशा प्रकारचा अपप्रचार करण्यात आला. निवडणूक झाल्यानंतर आता ही योजना बंद करणार किंवा लाभार्थी महिलांची संख्या कमी होणार अशा प्रकारचा अपप्रचार करण्यात आला. त्यानंतरही राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करताना ज्या नियम, अटी आणि निकष ठरवले होते त्या निकषांच्या पलीकडे जाऊन एकाही महिलेचं अनुदान बंद केलेलं नाही. आता उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये नवीन घोषणा केली आहे. त्यांची ही घोषणा निश्चितच कौतुकास्पद आहे. ही योजना केवळ निवडणुकीसाठी वाटली जाणारी रेवडी प्रकारातील नाही, तर ही योजना महाराष्ट्राच्या जी डी पी मध्ये भर घालणारी आहे. महाराष्ट्रातील गरिबांचं जीवनमान उंचवणारी ठरणार आहे, अशा प्रकारची ती घोषणा आहे. मुळातच लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस या योजनेविरोधामध्ये निवडणुकीसाठी रेवडी वाटपाचा कार्यक्रम असल्याचा अपप्रचार करण्यात आला, टीका करण्यात आली. निवडणुकीमध्ये उमेदवार मतदान मिळवण्यासाठी पैसे वाटप करतात, तशाच प्रकारचा हा सरकारी खजिन्यातून महिलांना पैसे वाटण्याचा प्रकार आहे, अशी टीका या योजनेविरोधात झाली. टीकाकारांनी या योजनेचं महत्त्व ओळखलं नाही असंच म्हणावं लागेल. देशाच्या एकूण लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या महिला या आजही त्यांना आर्थिक पातळीवर दुय्यम स्थानच स्वीकारावं लागतं. नोकरदार महिला वगळता ज्यांना स्वतःचं उत्पन्नाचं साधन नाही, परंतु ज्या कुटुंबामध्ये बरोबरीनं आपलं योगदान देतात त्यांना कायम आर्थिक परावलंबी राहावं लागतं. आर्थिक बाबतीत त्यांच्याकडे आत्मनिर्भरता नाही आणि या परावलंबित्वामुळे त्यांच्या मनामध्ये जी न्यूनतेची आणि हीनगंडाची भावना झालेली आहे ती दूर करणारी ही योजना आहे. महिला सधन कुटुंबातील असो अथवा गरीब कुटुंबातील असो, तिला कायमच पैशांसाठी पुरुषावर अवलंबून राहावं लागेल अशी एक व्यवस्था आपल्या देशात वर्षानुवर्ष तयार झाली आहे. या व्यवस्थेला थोडासा छेद देण्याचं काम या योजनेनं केलं आहे. दो अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक कुटुंबातील पासष्ट वर्षाच्या आतील महिलेला आता महिन्याला पंधराशे रुपये सरकार त्यांच्या बँक खात्यात जमा करत आहे. ही रक्कम महिलांच्या स्वाभिमानाला वाढवणारी आहे. ही रक्कम महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देणारी आहे. ही रक्कम महिलांना आर्थिक निर्णय घेण्याचंही स्वातंत्र्य देणारी आहे. या पद्धतीने या योजनेकडे कोणी बघितलं नाही, मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या दृष्टिकोनातून या योजनेकडे बघण्याचा निर्णय घेतला आहे. आणि ही योजना म्हणजे केवळ महिलांना महिन्याला पंधराशे रुपये देऊन सरकार थांबलं आणि राज्याच्या तिजोरीतून पंचेचाळीस हजार कोटी रुपये महिलांपर्यंत पोहोचवले एवढ्या पुरतीच न ठेवता या योजनेच्या निधीतून संपत्ती निर्माण कशी करता येईल या दृष्टीनं राज्य सरकार विचार करत आहे. ही गोष्ट निश्चितच गौरवास्पद आहे. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये दरेकर यांनी एक घोषणा केली होती, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी त्यांचं खातं मुंबई जिल्हा बँकेत उघडलं तर अशा महिलांना मुंबई जिल्हा बँक वीस ते पंचवीस हजार रुपये कर्ज देणार आहे. हे कर्ज त्यांना एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी दिलं जाणार आहे. त्याचीच री ओढत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातील महिलांना पंचेचाळीस हजार कोटी रुपये दिले जातात, त्या पंचेचाळीस हजार कोटीचं अनुदान महिलांच्या खात्यामध्ये जमा होतं. त्या महिलांचं खातं जिल्हा सहकारी बँका किंवा नागरी सहकारी बँका यांनी आपल्या खा बँकेमध्ये उघडावं आणि त्यांचं खातं लाडकी बहीण योजनेला जोडून स्वतंत्र व्यवसाय करू इच्छिणाऱ्या महिलांसाठी अशा बँकांनी कर्ज द्यावं, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली आहे. असं झाल्यास लाडक्या बहिणींना एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक रकमी कर्ज उपलब्ध होऊ शकणार आहे आणि बँकांनाही त्यांनी दिलेल्या कर्जाच्या परतफेडीची हमी मिळू शकणार आहे. आजही अनेक महिला त्यांच्याकडं सणावाराला माहेरून किंवा सासरकडून मिळालेल्या लहान मोठ्या रकमा एकत्र करतात आणि त्यातून आपले पैसे कसे वाढतील या दृष्टीनं प्रयत्न करत असतात. जसं की ज्या शेतमजूर महिला असतात त्यांच्याकडे जर चार पाच दहा हजार रुपये जमले तर त्यातून एखादी शेळी घेत असतात, दहा पाच कोंबड्या पाळत असतात आणि त्यातून आपल्या उत्पन्नाचं नवीन साधन तयार करतात. अधिकचे पैसे असतील तर कोणी गाई घेत असतात. याच महिलांना जर नागरी सहकारी बँकांनी किंवा जिल्हा सहकारी बँकांनी एक रकमी वीस पंचवीस हजार रुपये कर्ज दिलं आणि ते वर्षभरात फेडण्याची त्यांना गॅरंटी मिळणार आहे, तर या कर्जाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला शेळी कोंबड्या पालनासारखे व्यवसाय करू शकतील.
बचत गटाच्या महिला असतील तर त्या एखादं छोटंसं यंत्र खरेदी करू शकतील की ज्याच्याद्वारे ते कुरडई, पापड, शेवया यासारखे उद्योग सुरू करू शकतील. याही पलीकडे शहरामध्ये राहणाऱ्या महिला असतील तर त्याही अशाच प्रकारचा एखादा छोटा मोठा उद्योग त्यातून उभारतील. लाडकी बहीण योजना ही केवळ रेवडी वाटपाची योजना ठरणार नाही, तर पुढच्या काळामध्ये आपल्या समाज व्यवस्थेमध्ये सर्वात गरीब घटकाला स्वतःच्या पायावर उभं करणारी ती योजना ठरणार आहे आणि समाजातील सर्वात दुर्लक्षित असलेल्या महिलांना स्वावलंबी करणारी योजना ठरणार आहे. राज्य सरकारने या योजनेकडे केवळ निवडणूक जिंकण्याचा जुमला या दृष्टिकोनातून बघण्यातून बाहेर पडून महिलांच्या विकासासाठी या योजनेचा उपयोग करून घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही निश्चितच समाधानाची बाब आहे. लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यापासून आतापर्यंत या योजनेकडे तिरस्कृतपणे, हीनपणे बघण्याचा एक दृष्टिकोन तयार करण्यात आला आहे. तो जाणीवपूर्वक तयार करण्यात आला आहे. या योजनेमुळे विकासाची कामं ठप्प पडलेली आहेत अशा प्रकारचा अपप्रचार केला जात आहे. राज्यातील ठेकेदारांची बिलं थकली असतील तर त्याला लाडकी बहीण योजना कारणीभूत नाही. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये राज्य सरकारांनी वेगवेगळ्या विभागांमध्ये त्यांना मंजूर असलेल्या नियत वयापेक्षा चार ते पाच पटीनं कामं मंजूर केलेली आहेत आणि ती कामं पूर्ण झाल्यानंतर त्या विभागांना तेवढा नियत वेळच नाही तर त्या ठेकेदारांची बिलं कशी मिळणार हा प्रश्न दोन हजार तेवीस चोवीस पासून चर्चेत होता. मात्र हा प्रश्न आता लाडकी बहीण योजनेला जोडण्याचं कारस्थान सुरू आहे आणि लाडकी बहीण योजनेमुळेच जणू ठेकेदारांची देयकं थांबलेली आहेत असा अपप्रचार केला जात आहे. मात्र सरकार या अपप्रचारातून बाहेर पडून लाडक्या बहिणींसाठी काहीतरी करू इच्छित आहे. त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी, त्यांची आर्थिक परिस्थिती उंचवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. यामुळे या योजनेचं समर्थन केलं पाहिजे, कारण आपल्या अर्ध्या लोकसंख्येच्या आर्थिक उन्नतीमध्ये ही योजना भर घालत आहे हे विसरता कामा नये. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.